बारदानाच्या गोडाऊनला आग लागून 90 लाखाची आर्थिक हानी. नाशिक रोड परिसरातील सुभाष रोड येथील बारदान गोदामाला सोमवारी सकाळी लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बाळासाहेब ठाकरे रुग्णालयाजवळ जुन्या कोर्टाच्या मागील बाजूस सोमनाथ बाबा चाळ येथील अनवर खान सुकडू खान बारदानवाले यांच्या बारदानाच्या गोदामाला सकाळी आग लागली. आगीचे नाशिक रोडमधील विविध भागातून धुराचे लोट दिसत होते. नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला कळवले. अग्निशमन दलाच्या नाशिक रोड येथील 3, देवळाली कॅम्प येथील 2, मुद्रणालयाच्या 2 आणि नाशिक मुख्यालय येथील 3 गाड्यांसह अन्य भागातून आलेले 16 बंब आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते. आगीची झळ शेजारील वखारीलाही बसली. आगीवर 3 तासाहून अधिक वेळानंतर नियंत्रण मिळवण्यात आले. आगीत बापू उगले, दिलीप गायकवाड, कृष्णा कुंदे, ललित ठक्कर, कलीम पठाण यांच्या 9 दुकानांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Nashik.